नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती सर्वांचं. श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला उपवासाचा झटपट असा डोसा बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी आता साहित्य दाखवणार आहे. तर हे चवीनुसार मीठ, हे तूप आहे घरगुती, आणि याच्यामध्ये मी भिजवलेलं शाबू आणि हे भगर, काही ठिकाणी वरी बोलतात, काही ठिकाणी भगर बोलतात. तर ह्या वाटीने एक वाटी मी भगर घेतलेले आहे, मेजरमेंट सांगत आहे मी तुम्हाला. आणि या वाटीने साबुदाणा घेतलेला आहे. तर असं मेजरमेंट आहे त्याचं. तर हा मी साधारण एक तास भिजवून घेतलेला आहे, दोन्ही एकत्रच मी भिजवलेला आहे. चला तर मी आता मिक्सरमधून वाटून घेणार आहे. पहा, मी ह्या वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर मी एवढंच याच्यामध्ये आता ह्या चटणीमध्ये पाणी टाकणार आहे. हे पहा, मी आता गॅस पेटवून घेत आहे. आपला पॅन ठेवलेला आहे मी गरम होण्यासाठी. आता पॅनला मी थोडंसं तूप लावून घेणार आहे, जास्तही नाही लावणार आहे. तर हे पहा, याची मी कन्सिस्टन्सी असं एवढं इतपत बारीक करून घेतलेलं आहे. डोशाचं कसं आपलं असतं तसंच हे सेम असतं. तर पाणी थोडं कमी टाकायचं ह्याच्यामध्ये. आता तांदूळ आणि उडीद डाळ जी आपली असते, साधा डोसा बनवतो त्याच्यासाठी पाणी थोडं जास्त लागतं, याच्यासाठी थोडं कमी लागतं पाणी. आता साबुदाणा आपण भिजवून घेतलेला आहे, भगर देखील भिजवून घेतलेले आहे. चला तर आता आपण डोसे क बनवून घेऊ. हे पहा, आता आपला पॅन देखील गरम झालेला आहे. मी आता एक डोसा टाकून घेणार आहे. जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही, थोडं पातळच आपण बनवणार आहोत. छोटे छोटेच बनवून घेणार आहे. याच्यावरती मी झाकण थोड्या वेळासाठी ठेवणार आहे. हे पहा, मी आता झाकण काढून घेतलेलं आहे. अजून मी पलटी केलेला नाही डोसा. चांगला आपण खरपूस भाजून घेणार आहोत. मीडियमच गॅसवरती आपण हे भाजून घेणार आहोत. तर हे पहा, मी आता पलटी केलेला आहे डोसा, म्हणजे पलटून घेतलेला आहे. तर दोन मिनटं लागतात पलटी करायला मीडियम गॅसवरती डोसा. आता दुसरी देखील आपण बाजू व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर ज्यांना साबुदाणा आवडत नाही तर त्यांना हा डोसा वगैरे खातात आवडीने आणि पोट देखील भरलं जातं. नाश्ता देखील, नाश्त्यासाठी देखील तुम्ही सकाळी बनवू शकता लहान मुलांसाठी, म्हणजे सगळेच खाऊ शकतात. ह्याच्याबरोबर तुम्ही बटाट्याची भाजी बनवू शकता, खोबऱ्याची चटणी बनवू शकता, शेंगदाणे चटणी बनवू शकता. तर मी आता शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. पहा, मी आता गॅस थोडासा मी आता कमी करणार आहे. हे पहा आपला डोसा तयार आहे. हे पहा अशा प्रकारे आपण बनवून घेणार आहोत. तर हे पहा मी आता दुसरा देखील अशा प्रकारे मी डोसा पसरवून घेतलेला आहे तव्यामध्ये. मी आता याच्यावरती झाकण ठेवणार आहे एक मिनिटासाठी. तर हे पहा मी आता दुसरा देखील डोसा आता पसरवून घेतलेला आहे तव्यावरती. मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे थोड्या वेळासाठी. हे पहा मी आता झाकण उघडत आहे. आता आपण डोसा पलटी देखील करून घेणार आहोत. हे पहा असं असं खरपूस आपण भाजून घेणार आहे. तर दुसरी देखील बाजू आपण व्यवस्थित शेकून घेणार आहे. तूप व्यवस्थित तव्याला लावलं की डोसे चिटकत नाही येते. व्यवस्थित तूप लावून पसरवून घ्यायचं तव्याला. हे पहा असं तूप लावून घेणार आहोत आपण. ही बाजू अजून शेकली नाही चांगली. आम्ही मुद्दाम मोठा बनवला आहे, मोठे दाखवण्यासाठी, का तर मोठे देखील डोसे व्यवस्थित निघतात. असं काही नाही की छोटेच व्यवस्थित निघतात, मोठे देखील व्यवस्थित निघतात. तर चला तर मी आता काढून घेणार आहे. गॅस मी आता बारीक करणार आहे, मीडियम होता, काढून घेणार आहे. तर हे पहा तयार आहेत आपले उपवासाचे डोसे आणि शेंगदाण्याची चटणी. तर कसे झाले आहेत कमेंट करून मला नक्की सांगा. मी आता तुम्हाला याच्यामधला एक उघडून दाखवणार आहे. एकदम असे मऊ झालेले आहेत. हे पहा, हे पहा दोन्ही बाजूनी देखील व्यवस्थित शेकले आहेत, एकदम मऊ. आणि दिवसभर देखील तुम्ही टिफिनसाठी जरी मुलांना दिले ना तरी ते मऊच राहतात. तर असं मेजरमेंट जर का तुम्ही वापरून बघा, खूप छान असे डोसे बनतात. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील या चॅनलवरती.
कसे झाले आहेत डोसे नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून खा.